अभिनेते Mahesh Manjrekar यांचा Punha Shivajiraje Bhosale हा नवीन चित्रपट येतोय. एक मेला त्यांनी या चित्रपटाची घोषणा केली. हे माझ्या महाराष्ट्राचं भविष्य आहे. यांच्या भावनांशी खेळलात तर याद राखा, गाठ माझ्याशी आहे. Punha Shivajiraje Bhosale याचसाठी केला होता अट्टहास, असं म्हणत Mahesh Manjrekar यांनी सोशल मीडियावर पोस्टर शेअर केलंय. विशेष म्हणजे या चित्रपटाचं लेखन आणि दिग्दर्शन महेश मांजरेकरांनीच केलंय. त्यामुळे सगळेजण या चित्रपटासाठी उत्सुक आहेत. महेश मांजरेकरांचा मी शिवाजीराजे भोसले बोलतोय हा चित्रपट आजही प्रेक्षकांना तितकाच आवडतो आणि ते तितक्याच उत्सुकतेने पाहतात. यामधील अभिनेते सचिन खेडेकर यांची भूमिका गाजली होतीच, पण Mahesh Manjrekar यांनी साकारलेली छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका देखील आजही प्रेक्षकांच्या लक्षात आहे. त्यामुळे या नव्या चित्रपटात महाराजांच्या भूमिकेत पुन्हा Mahesh Manjrekar दिसणार आहेत का? तर नाही. या चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका अभिनेता siddharth bodke साकारणार आहे. मराठी आणि हिंदी सिनेमांमध्ये अभिनेता सिद्धार्थ बोडकेने स्वतःची छाप सोडली आहे. त्याच्या कामाचं सगळीकडेच भरभरून कौतुक झालंय. आता पुन्हा शिवाजीराजे भोसलेमध्ये महाराजांच्या मध्यवर्ती भूमिकेत siddharth bodke असणार आहे. याबद्दलच सांगताना सिद्धार्थ म्हणाला की Maharajanchi Bhumika ही केवळ एक भूमिका नसून ती जबाबदारी आहे. मी शाळेत असताना Mahesh Manjrekar यांचा मी शिवाजीराजे भोसले बोलतोय हा सिनेमा पाहिला होता. आता नव्या सिनेमात कलाकार म्हणून मी केंद्रस्थानी असणं हे माझ्यासाठी मोलाचं आहे. नुकतंच मी देवमाणूस सिनेमाच्या निमित्तानं सहकलाकार म्हणून मांजरेकरांसोबत काम केले. त्यांच्या दिग्दर्शनाखाली मी काम करणार असल्यानं मी खूप उत्सुक आहे. मंडळी, तुम्ही सुद्धा Punha Shivajiraje Bhosale या चित्रपटासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.